या दोघांना दाखवलं नाही. याची कारणं अनेक असू शकतात. काही काही वेळे
पाणी गेलं म्हणा. तो किती केलं? तीनशे पन्नास काही नाही. काहीच नाही त्याला. आता खाली भरले. आता भरले.
दगड ठेवा एक साहेब.
लगेच कुठे?
खाली काय आहे?
काय नाही, विहीर आहे.
काय बोर कसं
विहीरच आहे फक्त हे. खाली आपली एक विहीर आहे.
चालतंय का
चालू आहे दोन्ही विहिरी. तिला आडे वळायला पाणी.
सर? बघा.
मित्रांनो, इथे एक bore point काढला आहे सरांनी, पण मला काही मॅच होत नाही, माझी फ्रिक्वेन्सी त्याला मॅच होत नाही, त्यामुळे मला काही दाखवत नाही. तर आता चंद्रकांत सर चेक करतायत. नाही मॅच होत, कारण मी इथं फिरलेलो आहे आधी, माहिती आहे का यांना? गणेश सर, मी फिरलो होतो का?
हा, पहिले फिरले.
हा एक वेळ झालेला आहे मला असं. जिथं मशीननं bore point काढला तिथं काही मला पॉईंट जाणवला नाही, परंतु तिथं पाणी निघालेलं आहे हे मान्य करतो मी. परंतु इथं पण मला सध्या फ्रिक्वेन्सी मॅच होत नाही. पण हा डाउजिंगचा पॉईंट आहे. बरेच जण म्हणतात की हे छोटे रॉड बारीक पाणी पण पकडतात, पण पाणी पकडायला पण मला ती मॅचच होत नाही इथली फ्रिक्वेन्सी, त्यामुळे माझे रॉड अजिबातच इथे रिस्पॉन्स देत नाही.
किती फूट घेतलंय
साडेतीनशे फुटीचे.
तिकडूनच आलेलं आहे,
हे बघा, माझा अभ्यास आहे. इथं पाणी दीड ते पावणे दोन इंच लागलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पहिलं पाणी तुम्हाला चाळीस ते पन्नास फुटातच लागलं पाहिजे. दुसरं पाणी तीनशे ऐंशीच्याच खाली लागणार. आता ज्यांना का दावत नाही स्वतः त्यांचा प्रश्न आहे, पण माझ्या हिशोबाने इथं पाणी, हे पाणी ती जी बोर आहे ना त्याच बोरवरून जी लाईन आली ती सरळ इथं जाते आणि ती अशी निघाली. आणि त्या हे झाड आहे ना, आता ही बोर चुकली तुमची, ही बोर अशी जरा पुढं पाहिजे.
साईडला बसले,
हां, या झाडावरून जी लाईन आली ती अशी चालली, ती इकडं चालली.
ते साईडलाच बसलेलं आहे बोर.
ते साईडला बसायचं कारण काय झालं माहिती आहे का, ते असं झालं,
आता सरांना का दावत नाही किंवा त्या साहेबांना का दावत नाही हे काय मला माहिती
ते विषय काय झालाय, ती कुठेच
आता आम्ही बी जे बघितलं ना, आम्ही काय हटकून नाही करत आहे,
म्हणजे विषय कसं आहे
नाही. नाही नाही
सर, सर इकडे या सर, विषय काय आहे, माझं म्हणणं तेच आहे, काल आल्यापासून माझं म्हणणं तेच आहे की प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी मॅच होत
कारण की आम्हाला रिस्पॉन्सच देत नाहीयेत.
आता सकाळपासून प्रत्येक पॉईंटला झाली, इथं नाही झाली.
नाही आहे. हो, फ्रिक्वेन्सी मॅच होत नसल्यामुळं कदाचित कदाचित इथं दाखवत नसेल, कारण हा पट्टा मी ऑलरेडी फिरलेला आहे, त्यावेळेस पण मला इथं पॉईंट दाखवलेला नव्हता. जे काही कारण असेल ते असेल, तुम्हाला दाखवले.
पॉईंट असू शकतो, काही वाद नाही, कारण तुम्ही पण काय सोळा वर्षाचा अनुभव म्हणजे काय थोडा नाही काय.
तुम्ही इथं मारा असं माझं मत नाही. आणि एक दोन पानाड्यांना त्याचा सर्वे करा, लाख रुपये तुम्हाला घालायचे. माझ्या अंदाजाने दीड ते दोन इंच इथं पाणी आहे, पण एक दोन पानाड्यांना सरांना मॅच होत नाही, त्यांनाही मॅच होत नाही, कदाचित मी फॉल्टी असू शकतो. पण माझ्या हिशोबाने तो रॉड जो आहे माझ्याकडे तो पाण्याशिवाय चालतच नाही. वाहणारं पाणी असेल तरच चालतो, ड्रायलाही चालत नाही. त्यामुळं माझं काय मत आहे माहिती आहे का, इथं फक्त दोनच लाईन आहेत, त्याबरोबरून जी लाईन सुटली ती इथं चालली अशी, ती इकडं खाली चालली. त्या जा त्याबरोबरून जी मी म्हणतोय ना,
कोणता बरोबर ती इकडं सुटली, मग तिकडे कट नाही झाली तिकडे.
कोण नाहीच झालेली, पाझर असेल ना खाली कुठंतरी.
मग तुम्ही कसं काय म्हणताय ती चालू आहे बुवा असं, त्याच्यामुळे बोर पाणी कत आहे ना.
मी काय सांगतोय तुम्हाला, इकडं आहे का दोनशे, मग हीच लाईन चालू आहे ना, तुम्हाला सांगतोय मी, दोनशे दहा ते दोनशे वीस फुटाला जी लाईन लागली, खालून यांनी किती फूट केलाय,
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस.
खालून जेव्हा वरतून पाणी खाली जातं आणि खालून वर येतं, जिथं पाणी लागलं तिथून परत जाऊ शकतं, पुढं पास होतं. जर पाण्याला यायला मार्ग आहे तर जायलाही मार्ग आहे. जर तोच बोर त्यांनी साडेतीनशे फूट केला असता आणि त्याच्यात खाली मोटर सोडली असती तर ही लाईन बंद राहिली असती आज.
खाली पडला असतो तो.
ज्या लाईन समजा आता तुमचं पस्तीस फुटावरून इकडून पाणी जातंय आणि ते पाणी खालून भरून आलं, मग ते काय होतं, तिथून पुढं पास होतं.
पार्सल होणार ना.
आज तोच प्रकार झाला आहे, ते दीडशे फुटापर्यंत त्यांचं पाणी येतंय आणि ते ते
हां, पहिले वर येत होतं, पर हातात आलतंय.
आता आमच्याकडे जे तुम्ही सांगताय ना ते खरं आहे.
वरतून आहे.
आमच्याकडे समजा इथं पॉईंट आहे, इथं हा चालू आहे, हीच लेअरवरती जर साईडला मारला त्याला ओलं लागतं तीस खोली परत आलं, इकडचं पाणी तिकडं उतरतच नाही.
शंभर टक्के उतरतं, शंभर टक्के उतरतं. कधी उतरतं, जर ते भरून त्या लेवलला आलं का हो सर, तर पाणी पुढं पास होतं.
हा
पण जर आता तुम्हाला सांगतो, इथं बोर लावलाय आणि त्यांनी ते बोर कंटिन्यू चालू ठेवली ना, तर इथं तुम्ही म्हणता तर फक्त ओल येणार, पाणी येणार नाही. पण ती बोर बंद असेल त्यावेळेस
त्यावेळेस पाणी इकडे येणार.
का आपण आलो तेव्हाच बंद केलं त्यांनी, तेव्हाच बंद झाली ना.
पाणी इकडे येणार. अहो सांगण्याचा एक भाग, इथं बोर लावले तुम्ही आणि तो बोर कंटिन्यू चालू ठेवला,
हा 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 म्हणजे इकडे येणार तिकडेच कटून जाईल.
ले हा लेअर तर चालूच राहणार पण वलसर निघणार.
हा चालेल, ओलसर निघणार, बरोबर बरोबर.
सांगण्याचा एक भाग. आता असं बरेच प्रयोग आहेत की बोर चालू ठेवून हे करायचे, चेकिंग करायचे, म्हणजे काय होतं, जे ते पाणी पास होत जातं बाहेर पास होतच नाही.
हम्म. बरोबर.
नाही.
असं
चालते.
बघा, प्रत्येकाचा हा
तर आजचा आजचा हा अभ्यास दौरा सरांचा, चंद्रकांत सरांचा आणि गणेश सरांनी आम्हाला क्षेत्र फिरायला दिलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
शेवटचा <laughs> पॉईंट नाही जुळत आला.
आणि सरांना येऊन कसं वाटलं एक दोन शब्द?
मला खूप चांगलं वाटलं. आणि दुसरी गोष्ट, सरांनी तो पॉईंट दिला तो ॲक्युरेट बरोबर आहे. त्या लाईनला मला दोन लाईनी दाखवतात, एका लाईनला ड्राय आहे, थोडंसं ओलसर आहे. एक लाईन जी वरतून आली तिला पाणी आता सव्वा इंच दीड इंच आहेच, त्याच्यामुळं चालू आहे. पण फक्त थोडासा एक त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला शेतकऱ्यांचा, थोडी खोली पाच पन्नास फूट गेली असती तर त्यांचा कंटिन्यू बोर तो हाय हाय ह्या प्रेशरमध्ये चालला असता. आज त्याच्यानंतर आम्ही हा पट्टा चालू केला, हे बोर ड्राय गेले, पण माझ्या अनुषंगाने जो वरतून पाणी जे येतं आहे ते इथून खाली चाललं आहे आणि ह्या झाडापासून जी लाईन येते ती इकडं चालली आणि तो पॉईंट इथं बसल असं माझं शंभर टक्के मत आहे. ह्याला पाणी साधारण दीड ते दोन इंच लागलं पाहिजे आणि ते उन्हाळ्यात चाललं पाहिजे असा माझा अंदाज आहे. शेवटी प्रत्येकाच्या अभ्यासानुसार प्रत्येक पानाडी सांगत असतो. सकाळपासून रात्रीच्या पासून सगळे पॉईंट आमचे मॅच झाले, पण ह्या पॉईंट मला दाखवलं त्यांना दाखवलं नाही. तो प्रत्येकाच्या एनर्जीचा भाग आहे किंवा प्रत्येकाच्या फ्रिक्वेन्सीचा भाग आहे. आता शेवटी जर शेतकऱ्यांना वाटलं की इथं बोर घ्यावा तर त्याच्यानंतर पुढील पार्ट आपल्याला कळेल. पण शेवटी पानाडी हा देव नाही, त्याला शंभर टक्के पाणी दिसत नाही जमिनीतलं. त्याच्या एक अभ्यासानुसार अंदाजानुसार तो पाणी सांगतो. आता माझ्या अभ्यासानुसार मला इथं पाणी दाखवलं, या दोघांना दाखवलं नाही. याची कारणं अनेक असू शकतात. काही काही वेळे जो देवस्थानाचा एरिया असतो, मला ही गोष्ट बोलायची नव्हती पण बोलतो आता, साहेबांना किती पडते ते सांगतील दोन मिनिटात. काही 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 एरिया जो देवस्थानाचा असतो आणि त्या ठिकाणी काही पानाड्यांना पाणी असलं तरी दिसत नाही, काहींना दिसतं. ह्याच्या पाठीमागं मोठी कारणं असतात. तर कधी कधी असं होतं की काहींना दिसत नाही तरी पाणी तिथं लागतं. तर मा माझ्या अंदाजानुसार अनुभवानुसार ह्या आजूबाजूच्या परिसरात एकतर ह्या लाईनला किंवा ह्या लाईनला कुठंतरी देवस्थानाचा इथं असू शकतं, एक शंकराच्या पिंडीचं अस्तित्व असू शकतं असा माझा अंदाज आहे. आणि ह्याला ह्या ठिकाणी त्या अनुषंगात ह्या दोघांना हे पाणी दाखवलं नसेल असा माझा एक शंभर टक्के अभ्यास आहे. कारण सकाळपासून मी तीन पॉईंट काढले, तिन्ही पॉईंट ह्यांना मॅच झाले, पण चौथा पॉईंट मॅच झाला नाही. ह्याचं कारण हे शंभर टक्के असू शकतं. आणि एकतर ह्या साईडला देवस्थान असू शकतं, इकडं असू शकतं किंवा इकडं असू शकतं. ह्या लाईनला तर मला वाटत नाही किंवा असू शकतं. ह्या चारही कोपऱ्यात देवस्थान हे शंकराच्या पिंडीचं आहे आणि असणार. आणि त्या अनुषंगानं सरांना म्हणा किंवा ह्यांना म्हणा हा पाणी दाखवलं नाही, हा माझं स्पष्ट मत आहे. पण पाणी इथं आहे. थोडक्यात शेतकरी सांगतील की बाबा ह्या परिसरात मी तर पहिलीच वेळा इकडं कुठं देवस्थानाचा प्रकार जो मी बोलतोय हा आहे का नाही त्यांच्या माहितीनुसार.
मंदिर आहे ना महादेवाचं तिथं वरती डोंगरावरती महादेवाचं मंदिर, रामदराचं तिथं वरती इकडं महादेवाचं मंदिर इकडं.
शंकराचं आहे ना, बरोबर ना.
हां, टावर पशी आहे डोंगरात, तिथून दिसते ते मंदिर.
तर माझं एक स्पष्ट मत आहे, हे जे देवस्थान मी सांगितलं हे मला माहीत नव्हतं, पण मला एक थोडीशी जाणीव होती, कारण बरेच पानाड्यांकडून ही गोष्ट अशी घडली जाते. पण देवस्थानाचं जे पाणी आहे हे देवस्थानाचं पाणी काही जणांना दिसत नाही, पायाखाली आलं तरी. आणि ठराविक लोक अशीच आहेत की त्यांना ते पाणी गावतं, म्हणजे प्रत्येक वेळी मलाच गावतं असं नाही. आणि ह्या पाण्यापासून पानाड्याला सुद्धा धोका असतो, मालकाला सुद्धा धोका असतो. ज्यावेळी मालक त्या देवस्थानाचं काहीतरी सामोपचार करून त्याचं सगळं व्यवस्थित करून त्या मालकानं बोर लावली तर त्याला शंभर टक्के पाणी मिळणार. जर त्याचं न बघता जर पाणी लावलं तर इथं फेल जाण्याचाही चान्स राहू शकतो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, हा माहितीस्तव आणि अभ्यास दौऱ्याचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.